नमस्कार, आज आपण बोलणार आहोत आपल्या शरीराच्या खरी ताकदीबद्दल, इम्युनिटी, रोगप्रतिकार शक्ती. हिवाळा, पावसाळा सीझन चेंज झाल्यानंतर बरेच लोक रिपीटेडली कफ आणि कोल्डनी त्रस्त होतात आणि असेही काही लोक असतात त्यांना कधीही कफ आणि कोल्ड होत नाही. का बरे असे? तर त्याचे कारण आहे इम्युनिटी, इम्युनिटी स्ट्रॉंग असणे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इम्युनिटी म्हणजे काय, इम्युनिटी वीक असण्याची लक्षणे कोणती आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे नॅचरल घरगुती होमिओपॅथी आणि आयुर्वेदिक उपाय करून आपली इम्युनिटी टेन टाइम्स कसे वाढवता येईल याबद्दल. नमस्कार, मी doctor Supriya Patil, homeopathy consultant, nutritionist and dietitian, certified in hair care formulation and skin care formulation. Immunity म्हणजे काय? आपल्या शरीरात एक नॅचरल नैसर्गिक डिफेन्स सिस्टीम आहे जी आपल्याला टॉक्झिन्स, बॅक्टेरिया आणि व्हायरसपासून बचाव करतात. डब्ल्यू बी सी, अँटीबॉडीज आणि लिम्फॅटिक सिस्टीम हे आपल्या शरीरातली इम्युनिटी सिस्टम बनवतात. आणि त्याचबरोबर एखादा स्ट्रॉंग इम्युनिटी असलेली व्यक्ती एकतर वारंवार आजारी पडत नाही आणि जरी आजारी पडली तर ती व्यक्ती फास्ट रिकव्हरी होते. आणि तीच जर ऑपोजिट आहे आणि तीच जर वीक इम्युनिटी असेल तर ती व्यक्ती एकतर इन्फेक्शियस डिसीजना इझिली अफेक्ट होते आणि त्याचबरोबर त्यांना जरी अफेक्ट झाली तरी ती फास्ट रिकव्हरी होत नाही. वीक इम्युनिटी असलेले सिमटम्स कोणते? रिपीटेडली कोल्ड कफ होणे, सतत थकवा जाणवणे आणि वुंड फास्ट न हिलिंग होणे, स्ट्रेस, एन्झायटी, झोप न व्यवस्थित लागणे आणि त्याचबरोबर कंटॅजियस म्हणजे इन्फेक्शियस डिसीजना इझिली अफेक्ट होणे आणि त्याचबरोबर स्किनवर रॅशेस येणे. Very effective immunity boosters: vitamin C, vitamin D, zinc, protein. Vitamin C contents असलेले लेमन, ऑरेंज, आवळा ह्या पद्धतीचे व्हिटॅमिन सी कंटेंट्स घेऊ शकताय. त्याबरोबर झिंकमध्ये बदाम, सीड्स ह्या सर्व गोष्टी म्हणजे सीड्समध्ये आले आपले pumpkin seeds, chia seeds, sunflower seeds ह्या गोष्टी घेऊ शकताय. प्रोटीनमध्ये दाल, एग्ज आणि मिल्क घेऊ शकताय. व्हिटॅमिन डीमध्ये sunrays exposure, early morning exposure of sun sunrays चांगला सोर्स आहे व्हिटॅमिन डीसाठी आणि त्याचसोबत मिल्क आणि एग्जमध्ये पण आपल्याला प्रमाणात व्हिटॅमिन डी मिळू शकतं. दररोज सकाळी व्हिटॅमिन सी कंटेंट्स ज्युसेस घेणे, सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी चार पाच तुळशीची पानं चावून खाणे, त्याचबरोबर रात्री झोपताना हळद घातलेले दूध पिणे, त्याचबरोबर आलं आणि मध घातलेलं चाटण जे असतं ते रिपीटेडली ह्या सीझनमध्ये जेव्हा सर्दी आणि पावसाळा असतो त्यामध्ये ते घेतल्याने बऱ्यापैकी सर्दी खोकल्यामध्ये त्याचा खूप फायदा होतो. आणि रोज सकाळी अर्धा तासाचा योगा, प्राणायाम, एक्सरसाइज जे काही आहे, शारीरिक हालचाली करणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याने आपली इम्युनिटी स्ट्रॉंग होते. याचबरोबर होमिओपॅथीचे मेडिसिन्स काय काय असू शकतात, जे की आर्सेनिक अल्बम थर्टी दोन आणि आपल्याला जे फ्लू सारखे सिमटम्स येतात त्याच्यासाठी आपली इम्युनिटी स्ट्रॉंग होते आणि ते इम्यु एस्पेशली इम्युनिटी मजबूत होण्यासाठी पण मेडिसिन्स दिली जाते. आणि त्याचबरोबर हे सीझनल जे फ्लू होते किंवा कोल्ड कफ होते त्याच्यासाठी सुद्धा इंडिकेटेड रेमेडी आहे आणि खूप इफेक्टिव्ह रेमेडी आहे. त्याचबरोबर बायोकेमिक सिक्स ही जी आहे ती डायजेस्टिव्ह सिस्टीमला सपोर्ट करते, डायजेस्टिव्ह सिस्टीमला स्टिम्युलेट करते. जे ज्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली असते त्यांची इम्युनिटी चांगलीच असते. खूप इफेक्टिव्ह आणि चांगली बायोकेमिक सप्लिमेंट आहे. महागडे मेडिसिन्स नेहमी घेत राहणे ह्याच्यामुळे आपली इम्युनिटी लो होते आणि त्याच्याबरोबर आपल्याला हे सीझनल चेंजेस झाल्यामुळे जे रिपीटेडली कफ, कोल्ड ह्यासारख्या तक्रारी होतात ते रिपीटेडली होण्यास सुरुवात होते. त्यामुळेच बाहेरचं जे मेडिसिन्स वगैरे वाप न वापरता घरगुती उपाय करून आपली नैसर्गिक इम्युनिटी स्ट्रॉंग करून ठेवल्यामुळे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टींपासून वाचवू शकतो. आणि जर आपली इंटरनल इम्युनिटी स्ट्रॉंग असेल तर त्याच्यामुळे आपल्याला हे बाहेरच्या इन्फेक्शियस डिसिजेस किंवा व्हायरल डिसिजेस सारख्या गोष्टी होणार नाही. तर आपली काळजी नक्की घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल आणि बेनिफिशियल वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.